तर नमस्कार मित्रांनो कसं काय मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुम्ही आपला थवेस बघित असाल मित्रांनो मित्रांनो आज आपण तुमच्यासाठी एक खतरनाक असे पाच फाईव्ह वेबसाईट असे आहे मित्रांनो जे करून तुम्ही त्या डिझाईनला मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला जे काय मटेरियल वगैरे लागतं मित्रांनो डिझाईनसाठी ते सर्व तुम्हाला मटेरियल ह्या वेबसाईटवरनं भेटून जाईल मित्रांनो मित्रांनो तुम्ही डिझाईन बनवता त्यात तुम्हाला पी एन जी वगैरे लागतात मित्रांनो त्यासाठी फॉन्ट वगैरे लागतात ते सर्व काय मटेरियल मित्रांनो तुम्हाला कोणत्या पी एन जी कोणत्या वेबसाईटवरती भेटले मित्रांनो जे तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो तर ते नक्की आपला व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो तुम्हाला नक्की आपला व्हिडिओ आवडेल मित्रांनो आणि मित्रांनो जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो तर मित्रांनो तुमच्यासाठी टॉप फाईव्ह मी घेऊन आलेलो आहे तर नक्की आपला व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्याला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो चला मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओला तर मित्रांनो असं आपला फोन ओपन करायचा फोन ओपन केल्यानंतर मित्रांनो जे काय आपलं करून ब्राऊझर आहे गुगल वगैरे मित्रांनो ते इथं ओपन करून घ्यायचं आहे गुगल वगैरे ओपन केल्यानंतर मित्रांनो इथं सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्र फक्त सर्च करायचं आहे मराठी फॉन्ट मराठी फॉन असं मराठी फॉन्ट सर्च करायचं आहे मित्रांनो बघितलं अशा प्रकारे मराठी फॉन्ट सर्च केल्यानंतर मित्रांनो इथं फर्स्ट वेबसाईट येईल मित्रांनो ती फर्स्ट वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे फर्स्ट इशू क्लिक केल्यानंतर मित्रांनो असं वरती स्क्रोल करायचं आहे वरती स्क्रॉल तर बघू शकता अशा प्रकारे आपल्या जे का मराठी फॉन्ट वगैरे मित्रांनो एकदम स्टायलिश फॉन्ट आपल्या लिटर बघायला भेटेल मित्रांनो नाही का बघू शकता अशा प्रकारे एकदम स्टायलिश फॉन्ट दिलेला आहे भरपूर असे फॉन्ट इथं दिले बघायला भेटेल नाही का बघू शकता अशा प्रकारे ठीक आहे फॉन्ट वगैरे तुम्हाला इथे दिलेला नाही का बघू शकता स्टायलिश सर्व स्टायलिश फॉन्ट नाही का एकदम तू येऊन बघा इथून तुम्ही डाऊनलोड करू शकतो एकदम सोपी बघायचे डाउनलोड करायची मी जास्त अवघड नाही डाऊनलोड करण्यासाठी जास्त काय नाही फक्त की ऑप्शन ती क्लिक करायचं मित्रांनो डाऊनडोच ऑप्शनची क्लिक केल्यानंतर मित्रांनो काही असं नॉर्मल असं काही पण टाईप करून द्यायचं आहे टाईप करून दिल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे डाऊनलोड करून घेतलं डाऊनलोड करून डाऊनलोडचे ऑप्शन मित्रांनो डाऊनलोड केलं डाऊनलोडचे ऑप्शन क्लिक करायचं डाऊनलोडचे ऑप्शनमध्ये क्लिक केल्यानंतर बघू शकता গাড়ি আওয়াজ মিত্রলোড হন ডাউনলোড সোপ্রে ফাই মিত্র वेबसाईटसाठी आपण मित्रांनो नेक्स्ट वेबसाइट सर्च ऑप्शन ते क्लिक करायचं आहे जसं काय देवनागरी देवना देवनागरी फॉन्ट डॉट देवनागरी फोन डॉट नेट सर्च करायचं मित्रांनो देवनागरी फोन डॉट नेट सर्च करायचं नाही काय देवनागरी डॉट फोन सर्च असा চচ কেৰাই চা ওপন হ'লে ওপনাৰ বহু শক খালী যি কাষে ফোন দেৱনাগি ফোন ক্ৰে দেগি ফোন ইপন হৈ ইমান ভৰপূৰ সে ফোন দিলে নহয় তুমি ইজি পি ডাউনল'ড কৰোঁ বহু শক্ৰে इथं दिलेलं नाही का ते डाउनलोड करायचं ते सोपे पद्धत तेच तेच ऑप्शन आहे मित्रांनो इथं पण डाउनलोड होते क्लिक करायचं आहे मित्रांनो डाउनलोड ते क्लिक करायचं सोपे पद्धतीने तुम्ही इथं ते डाउनलोड करू शकता नाही कसलीच आन्सर वगैरे तुम्हाला काही येणार नाही ते डाउनलोड एकदम होऊन झाले काय मित्रांनो तर नेक्स्ट वेबपेजसाठी मित्रांनो आपण जाऊ नेक्स्ट वेबपेजला आपल्याला सर्च करायचं आहे मित्रांनो पी एन जी विंग नेस्ट पी एन जी विंग डॉट कॉम आपल्याला सर्च करायचं नाही का पी एन जी विंग ডোট কম আসা সচ করুন মিত্র পেঞ্জি ডোট সচ করেন সচ সুন সচেতন বুক মি তো যেত বা যেখানে ব্যাগগ্রাউন্ড আস্ত ব্যাগগ্রাউন্ডে যেখানে লোক তোমার তোমার একদম ব্যাকগ্রাউন্ড ডিজাইন उद्या असे व्हॉट्सअपवर स्मोक व्हॉट्सअपचे वगैरे असं लाईनिंग हो वगैरे नाही का सर्व लोकेशन सर्व पेएनजी भेटून झाले का मित्रांनो तुम्हाला सर्च ऑप्शन सर्च करायचं सर्च पण करू शकता नाही का तुम्हाला जी पाहिजे ती पी एन जी इटे तुम्ही सर्च करू शकता नाही का सर्च करायचं एटावर सर्च ऑप्शन क्लिक करायचं आहे सर्च ऑप्शन क्लिक केल्यानंतर आता मी घेतो इटा स्मोकची पी एन जी घेतो नाही का स्मोकची पी एन जी सर्च केलं मित्रांनो तर लोड होते थोडंसं त्याला सर्च करून सर्च केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे व्हाईट स्मोक आले स्मोक स्मोक हो स्मोकचे पेंज इथे येऊन गेले बघू शकता अशा प्रकारे सर्व काही जे काही स्मोक वगैरे ड्रॅगन बी नाही का बघा स्मोक सर्व स्मोकचे पेंज इथं तुम्हाला ओपन ओपन मित्रांनो डाउनलोड करणे सोपे पद्धतीने मित्रांनो जेव्हा क्लिक करायचं मित्रांनो सोपेपर्यंत इथं डाउनलोड करून घ्यायचं नाही का ते मित्रांनो डाउनलोड करण्यासाठी एकदम ते डाउनलोड होईल तर नेक्स्ट वेबसाईटसाठी जवळ मित्रांनो आपण सर्च नेक्स्ट वेबसाईट आपले सिमिलर पेंजी सिमिलर पी एन जी ডোট কম সিমিল ডোট কম সচ করা সিমেজে সচেতন বুক অসা প্রকারে অশা প্রকারে তো লোড হতে পারে সিমিল পেঞ্জে আছে সচ করুন সিমিলারা আসা প্রোডাক্ট দিচ্ছে মিত্র তুমি সচ করুন তুমি ডাউনলোড করার পেপার পেঞ্জে বুঝতে অশা প্রকারে বুঝুক সোফেপাত একদম ফুল এচ ডি কালিমে বুঝুে বগে তুমি সর্চ অপশন মিলে পাচ করু শতা এটা তুমি ডাউনলোড করু শতা মিত্র ডাউনলোড করতো ডাউনোড করে সিপে এটা ফ্রি ডাউনলোড অপশন মতো যেটা ক্লিকারাছে ফ্রি ডাউনলোড অপশন ক্লিক মেত্রো আই এম নোট রোবোটাই ক্লিকারা আই নোট গেট লিঙ্ক করে সোপে পেতে নেই একদম ডাউনলোড করতে গ্যালে মধ্যে ডাউনলোড হল মিত্রানো అడిగి ప్రోసెస్ కంప్లీట్ లో ఉంది अशा प्रकारे प्रोसेस झाली तर मित्रांनो नेक्स्ट आपला जो काही वेबसाईट नाही मित्रांनो आपल्याला नेक्स्ट आपला एक ॲप सांगणार मित्रांनो त्या ॲप मित्रांनो तिथं आपले जे काय फोटो वगैरे असा मित्रांनो ते क्लिअर करण्यासाठी मित्रांनो जे काय आपले फोटो ब्लर असतात फाटलेले वगैरे असतात ते फोटो क्लिअर करा कसे करायचे यासाठी हा ॲपचा यूज करतो मित्रांनो मी स्वतः यूज करतो मित्रांनो तर त्यासाठी मित्रांनो म्हटलं आपल्या भावांसाठी देऊ आपला ॲप नाही का त्यासाठी तुमच्यासाठी घेऊन रेमिनी ॲप नाही मित्रांनो रेमिनी ॲपसाठी मित्रांनो प्ले स्टोरवर जायचं मित्रांनो सर्च करायचं आहे रेमिनी ॲप ॲप डाऊनलोड करायचा मित्रांनो डाउनलोड केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तो ॲप ओपन होऊन जाईल असं रे बघ आपलं ॲप ओपन करून घ्यायचं नाही का ओपन केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे जे काय आपलं प्रोडक्ट वगैरे नाही का प्रोडक्ट जे काय आपलं फोटो वगैरे आहे मित्रांनो ते फोटो आपण इथं ॲड करून घेऊ का फोटो वगैरे ॲड करण्यासाठी बघू शकता अशा प्रकारे आता मी एखादा एक मॉलाचा फोटो म्हणून टाकतो नाही का मित्रांनो एक फोटो एक एच डी होईल नाही हिशोबाने असं एक जी टायप आपण ॲड करून घेतो बघू आता मी हा एक फोटो घेतला आहे मित्रांनो अशा प्रकारे जर आपण एच डी करायचं नाही घाला फोटो असा ॲड करून घेतला प्रोसेस होईल जास्त वेळ नाही गेला मित्रांनो फक्त काय एक दोन सेकंद असा दोन एक एक सेकंदाचा पाच सहा सेकंद असा वेळ घेईल मित्रांनो थांबायचं आहे मित्रांनो वेट करायचं आहे ते बघू शकतो अशा वगैरे आपलं झाला पण नाही काय बघू शकता पहिल्याची इमेज आपली अशी होती थोडीशी त्याला इले इरेज रिमेन्यू मारल्यानंतर बघू शकता फुल एच डी झाली नाही का जे का आपल्या चेहऱ्या वगैरे बघू शकता फुल एच डी असं आपल्या शेअर झाले फोटो म्हणजे क्लासिक एकदम फोटो नाही का आपल्या इथं क्लिअर झालं नाही का क्लिअर झाल्यानंतर मित्र बघू शकतो सोपी पद्धती वरती इथं पण डाऊनलोड करायचं आहे मित्रांनो ऑप्शन काय मित्रांनो वरती जायचं इथं डाउनलोडच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्याला सेव्ह करून घ्यायचं आहे आपल्याला सेव्ह होऊन जाईल मित्रांनो नाही का सोपी पद्धती आहे मित्रांनो तुम्हाला आपला आवडला असेल मित्रांनो तुम्हाला आपल्या वेबसाईटवर आवडलं असेल मित्रांनो मला शंभर टक्के कारण तुम्हाला आपल्या वेबसाईट आवडलंच असेल मित्रांनो मित्रांनो जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा नक्की करा मित्रांनो आणि मित्रांनो तुम्हाला नेक्स्ट टॉपिक कशा व्हिडिओ पाहिजे मित्रांनो मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो मी शंभर टक्के प्रयत्न करा मित्रांनो तुम्हाला जो पाहिजे तो व्हिडिओ मी बनवायचा आहे मित्रांनो तर मित्रांनो चला भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये धन्यवाद